परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 57. श्री पृथ्वीराज भालेराव, पुणे यांना पत्र. श्रीराम Samartha. सज्जनगड, सोमवार, अधिक ज्येष्ठ शुद्ध 15, शके 1884. चिरंजीव पृथ्वीराज यास आशीर्वाद. तुझे पत्र परवा माझ्या हाती आले. समग्र वाचून बघितले. बाळ, आनंद मात्र सर्वाद्य परमात्म स्वरूपात दुःख, शोक, भय, चिंता आणि उद्विग्नता यांसारखे जे काही आभास उगीचच चित्तात उमटून भासतात आणि सुखरूप असणाऱ्या स्थितीचा लगेच विसर पाडतात, त्या आभासांना माया कार्य म्हणतात. नभी धूम्राचे डोंगर उचलती थोर थोर, तैसे दावी ओडंबर मायादेवी श्रीराम. दासबोध अध्याय 7, चरण 4, श्लोक 40. उचलती म्हणजे उसळती असा अर्थ इथे घ्यावा. शब्दसृष्टीची रचना होत जात क्षणक्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूची ऐसी श्रीराम. मोठी गंमत आहे. हा एक सिनेमा आहे. मायेची ही सर्व चलचित्र पटकला आहे. एका पांढऱ्या शुभ्र कापडी पडद्यावर एका पाठीमागून एक जशी चलचित्रे दिसतात, त्याचप्रमाणे अंतःकरणरूपी शुभ्र निर्विकल्प जाणीवरूप पडद्यावर विविध काल्पनिक दृश्ये एका पाठीमागून एक आपोआप उमटून लीन होत असतात. विशाल समुद्रात अनेक तरंगांच्या थैमानाप्रमाणे विशाल अंतःकरणात अनेक कल्पनांचा थैमान चाललेला असतो. श्री Samartha आंनी 7व्या दशकातल्या 5व्या समासात कल्पनेच्या या थैमानाचे फार उत्तम वर्णन केले आहे. कल्पना. क्षणा एक धोका वाहे, क्षणा एक स्थिर राहे, क्षणा एका पाहे विस्मित होऊनी श्रीराम. क्षणा एका ते उमजे, क्षणा एका ते निर्बुजे, नाना विकार करिजे, ते कल्पना जाणावी श्रीराम. कल्पना माया निवारी, कल्पना ब्रह्म थावरी, संशय धरी आणि वारी, तेही कल्पना श्रीराम. कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान, ब्रह्मी लावी अनुसंधान, तेही कल्पना श्रीराम. कल्पना द्वैताची माता, कल्पना ज्ञप्ती तत्वता, बद्धता आणि मुक्तता, कल्पना गुणे श्रीराम. कल्पना अंतरी सबळ, नसते दावी ब्रह्मगोळ, क्षणा एकांते निर्मळ, स्वरूपकल्पी श्रीराम. असे हे मूळ चंचल कल्पनेचे चंचल कार्य काही ना काही चालतच असते. कल्पना जनाचे मूळ, कल्पना भक्तीचे फळ, ही कल्पना तेची केवळ मोक्षदाती श्रीराम. असो ऐसी हे कल्पना, साधने दे समाधाना, येरवी ती पातना, मूळची की श्रीराम. म्हणून सर्वांचे मूळ ते हे कल्पनाची केवळ, इचे केलिया निर्मूळ ब्रह्मप्राप्ती श्रीराम. हे वाचून हसू येते नाही का? म्हणूनच ही एक मोठी गंमत आहे म्हणून मी मागे लिहिले. मोक्षाचे साधन श्री Samartha सांगतात, श्रवण आणि मनन, निजध्यासे समाधान, मिथ्या कल्पनेचे भान, उडो निजाय श्रीराम. शुद्ध ब्रह्मांचा निश्चयो, करी कल्पनेचा जयो, निश्चितार्थे संशयो, तुटो निगेला श्रीराम. सर्व कल्पनांना पाहणारे केवळ ज्ञानरूप आपण एक मृगजळातल्या सूर्यप्रकाशाप्रमाणे सत्यरूप आहोत. मिथ्या कल्पनेचे कोडे, कैसे राहे साचा पुढे, जैसे सूर्याचे नि उजेडे, नासे तम श्रीराम. तैसे ज्ञानाचे नि प्रकाशे, मिथ्या कल्पना हे नासे, मग हे तुटे अपैसे, द्वैतानुसंधान श्रीराम. कल्पनेने कल्पना उडे, जैसा मृगे मृग सापडे, का शरे शर आतुडे, आकाशमार्गी श्रीराम. शुद्ध कल्पनेचे बळ, झालिया नासे सबळ, हेची वचन प्रांजळ, सावध ऐका श्रीराम. यापुढे श्री Samartha शुद्धाशुद्ध कल्पनांच्या खाणाखुणा सांगतात.
शुद्ध कल्पनेची खूण स्वये कल्पिजे निर्गुण स्वस्वरूपी विस्मरण पडोचिनेदी श्रीराम. सदा स्वरूपानुसंधान करी द्वैताचे निरशन अद्वय निश्चयाचे ज्ञान तेची शुद्ध कल्पना श्रीराम. अद्वैत कल्पिते शुद्ध द्वैत कल्पिते अशुद्ध अशुद्धतेची प्रसिद्ध सबळ जाणावी श्रीराम. अशुद्धतेची प्रसिद्ध सर्वांच्या अनुभवात आहेच, हिचाच संस्कार अधिक, त्यामुळे ही अशुद्धतेची प्रसिद्ध सबळ जाणावी श्रीराम. शुद्ध कल्पनेचा अर्थ अद्वैताचा निश्चितार्थ आणि सबळ व्यर्थ द्वैतकल्पी श्रीराम. सबळ म्हणजेच अशुद्ध कल्पना. अद्वैत कल्पना प्रकाशे तेची क्षणी द्वैत नासे द्वैता सरसी निरसे सबळ कल्पना श्रीराम. कल्पनेने कल्पना सरे ऐसी जाणावी चतुरे सबळ गेलिया नंतरे शुद्ध उरली श्रीराम. शुद्ध कल्पनेचे रूप तेची जे कल्पी आनंद घन स्वरूप स्वरूप कल्पिता तद्रूप होये आपण श्रीराम. कल्पना समरसणे म्हणजेच ती समुद्रात गार विरल्याप्रमाणे आनंदरूपात विरून आनंदरूपच होणे. चांचल्य नष्ट होऊन कल्पना निश्चल आनंदरूपी झाली म्हणजे अनाद्य अनंत एक आनंदच उरला, त्यात कल्पना उठलीच नाही असे होऊन काल्पनिक विश्वाची उभारणी नाहीशी होते. त्रिकाली एकरूप असणाऱ्या सर्व कारण ब्रह्मरूप आनंदात दुसरे काही झालेच नाही हा सिद्धांत प्रत्ययास येत असल्यामुळे कल्पनेसी मिथ्यत्व आले, सहजची तद्रूप झाले, आत्मनिश्चये नासले कल्पनेसी श्रीराम. कल्पना मग ती कोणतीही असो, तिची उत्पत्ती आणि तिचा नाश आनंदरूपी आपण पाहत आहो ही धारणा अखंड ठेवून आपुलेनी अनुभवे कल्पनेसी मोडावे मग सुकाळी पडावे.
म्हणजेच निर्विकल्प आनंदघन स्वरूपाच्या. अनुभवाने श्रीराम. निर्विकल्पासी कल्पावे, कल्पना मोडी स्वभावे, मग नसोनी असावे कल्पकोटी श्रीराम. कल्पनेचे एक बरे, मोहरिताच मोहरे, स्वरूपी घालिताच भरे, निर्विकल्पी श्रीराम. वस्तुसी स्वरूपासी जरी कल्पावे, तरी ते निर्विकल्प आनंदरूप स्वभावे, तेथे कल्पनेच्या नावे शून्याकार श्रीराम. सवे लाविता सवे पडे, सवे पडता वस्तू आतुडे, नित्यानित्य विचारे घडे समाधान श्रीराम. अरे नावाडी सदृढ नौका चालवून नेत असता खालील पाणी बघून घाबरू नये. निवांत ऐस, तू भाग्यवान आहेस, कुठे काही घाबरावयाचे कारण नाही. In the broad field of battle, in the bivouac of life, be not dumb driven cattle, be a hero in the still life. Shridhar. Om श्रीधराय नमो नमः.
Paramhans Shri Shridhar गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.